आकर्षित पोपटी रंगाची असणारी पिकॅडोर ही मिरची पिझ्झा, बर्गर, सँडविच आणि चायनीज पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जाते. मिरचीची हीच मागणी लक्षात घेता सांगलीच्या कुमार लोटके यांनी पिकॅडोर मिरचीची लागवड केली. या मिरचीनं यंदा कुमार यांना लाखोंचा नफा मिळवून दिला. पाहुयात ही यशोगाथा.
2 एकरात पसरलेली ही रोपं आहेत पिकॅडोर मिरचीची. सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रसच्या कुमार लोटके या शेतकऱ्यानं यंदा मिरची लागवडीचा प्रयोग केलाय. धोती विक्री हा लोटके कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय. बीकॉम पर्यंतचं शिक्षण घेतल्यानंतर कुमार या व्यवसायात लक्ष घालू लागले. मात्र बाजारातील मंदीमुळे व्यवसायाला उतरती कळा लागली. अशातच शेतीच्या रूपानं नवा मार्ग समोर उभा राहिला. 2003 सालापासून कुमार शेतीत लक्ष घालू लागले. पूर्वी इथे ऊसाचं पीक होतं, मात्र अपेक्षित उत्पन्न मिळत नसल्याने त्यांनी यंदा पिकॅडोर मिरचीची लागवड केली.
माझ्या वडिलांचा 40 वर्षापासून धोतीचा व्यवसाय होता, त्यात मी लक्ष घालत होतो. पण पुढे पुढे धोतीचा व्यवसाय चालेनासा झाल्यामुळे शेतीकडे वळलो. जानेवारी महिन्यामध्ये माझा खोडवा, ऊसाचा खोडवा गेला. त्याचे उत्पन्न मला 65 टन मिळाले. ते काय अपेक्षित काही मिळाले नाही, त्यामुळे मी भाजीपाल्याकडे परत वळायचे ठरवले. त्यानंतर माझ्या डोक्यात पिकॅडोर मिरचीचे फार दिवसापासून होते, पण ती अत्याधुनिक पद्धतीने करायचं डोक्यात असल्यामुळे परत मी त्या क्षेत्राकडे वळालो.
जानेवारी महिन्यात ऊसाचा खोडवा तुटून गेल्यानंतर ही जमीन त्यांनी चांगली नांगरून घेतली. त्यात शेणखत घातलं. 4.5 फुटांचं अंतर सोडून बेड तयार केले. त्यावर ठिबकच्या लॅटरल अंथरल्या. सिंजेटा कंपनीचं हॉट पायपर हे बियाणं आणून जवळच्या नर्सरीत त्याची रोपं तयार केली. एका रोपासाठी 1 रुपये 10 पैशाचा खर्च आला. 11 जूनला बेडवर ठिबकच्या दोन्ही बाजूला 1.25 फुटांचं अंतर सोडून रोपांची लागवड केली. 2 एकरासाठी त्यांना मिरचीची 19,300 रोपं लागली.
मार्च महिन्यामध्ये सिजेंडा या जातीचे बी आणून साधारण एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात तरू टाकले. पर अंतरल्यानंतर 1.25 फुटाच्या अंतराने होले मारून घेतली. होले मारल्यानंतर साधारण 19,500 रोपं त्यामध्ये लागण केली. मी 22,000 रोपे तयार केली होती. साधारण 19,500, अंदाजे 19,500 रोपे लागली. 2,000 शिल्लक राहिली, पण ते तूट आळ्याला वापरल्यामुळं त्याचा योग्य रीतीने वापर पुढे झाला.
काही दिवसात रोपांची उगवण झाली. यानंतर दर 10 दिवसांनी कीडनाशकांच्या फवारण्या घेतल्या. तर ठिबकमधून 13-40-13, 12-61-0 आणि 0-0-50 ही विद्राव्य खतं दिली. रोपांच्या वाढीनंतर त्याला तारकाठी करण्यात आली, तर फुलगळ रोखण्यासाठी संजीवकांच्या फवारण्या घेतल्या.
बेसल डोसमध्ये प्रामुख्याने 10 पोती निंबोळी पेंड, 1 पोती DAP, 100 kilo सेंद्रिय खत आणि 20 किलो मायक्रोन्यूट्रॉन बेसल डोस टाकून घेतला. साधारण 3 आठवड्यानंतर फुलकळीची सुरुवात झाली. ती फुलकळीची गळ होऊ नये म्हणून मी पॅनोपेक्स या संजीवकाचा एक फवारणी घेतली.
लागवडीनंतर 50 दिवसांनी मिरची तोडणीला आली. आतापर्यंत मिरचीचे 5 तोडे झाले असून त्यातून 2 टन मिरचीचं उत्पादन मिळालंय. या मिरचीला सांगलीच्या व्यापाऱ्यानं 25 रुपये किलोचा दर दिलाय. अजून 3 महिने मिरचीचा तोडा सुरू राहणार असून यातून 55 टन मिरचीच्या उत्पादनाची अपेक्षा आहे. म्हणजेच यातून 14,25,000चं उत्पन्न त्यांना मिळेल. रोपं, खतं, मजुरी आणि वाहतूक असा 3 ते 4 लाखांचा खर्च त्यांना आलाय. म्हणजेच अवघ्या 6 महिन्याच्या कालावधीत कुमार यांना 10 लाखांचा नफा होणार आहे.
प्लॉट साधारण 4 महिने चालणार आहे. याच्यातून मला 50 ते 55 टन उत्पादन अपेक्षित आहे. पण मला यातून मल्चिंग, ठिबक, रोपे, मजुरी याचा सर्वसाधारण 2,20,000 रुपयाच्या आसपास खर्च आलेला आहे. पण 25 रुपये जरी मला दर मिळाला तर साधारण याच्यापासून मला 10 ते 12 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
मिरचीऐवजी ऊसाचं पीक घेतलं असतं तर वर्षभरात 4 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न त्यांना मिळालं नसतं. त्यामुळे पारंपरिक ऊसाला भाजीपाला नक्कीच पर्याय ठरू शकतो हे कुमार यांनी दाखवून दिलंय. चंद्रशेखर खोले, ABP Majha, Sangli.